जय हनुमान उचेडे हा सामना दिशादर्शक होईल. ज्याला हृदय विकाराचा आजार असेल त्याने हा सामना पाहू नका, झटका येण्याची शक्यता आहे मित्रांनो. कारण काय सामना होईल. तर ग्राउंड नंबर तीन वर चालू असलेला सामना नवतरुण KARAVI झुंज देतोय जय हनुमान चरी. खरोखर सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतोय, मनस्वी आभार. सन्माननीय आमदार अलिबाग मुरुड विधानसभा सन्माननीय महेंद्र शेठ दलवी साहेब, तसेच सन्माननीय व्यक्तिमत्व प्रकाश देसाई साहेब रायगड जिल्हा संपर्क प्रमुख आदी मान्यवर या स्पर्धेला उपस्थित राहून या स्पर्धेची शोभा वाढवलेली आहे. रसिकांनी खरोखर विनंती करते बसून घ्या, कारण सामने चुरशीचे होतीलच. खरोखर मान्यवरांना मनस्वी आभार देईन. नक्कीच आपण वेळात वेळ काढून या स्पर्धेला उपस्थित राहिला आणि ही भव्य दिव्य स्पर्धा चार चांद लागलेले आहेत आपण आल्याने. सन्माननीय तुषारजी मानकवले साहेब पेण तालुका प्रमुख, आपण जी स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि या स्पर्धेला आमचे मान्यवर सन्माननीय प्रकाशजी देसाई साहेब रायगड जिल्हा संपर्क प्रमुख, आमदार अलिबाग मुराड मुरुड विधानसभा सन्माननीय धन्यवाद सन्माननीय दमदार आमदार महेंद्र शेठ दलवी साहेब, तसेच बीबी काका साहेब आदी मान्यवर या स्पर्धेला उपस्थित राहून या स्पर्धेची शोभा आपण द्विगुणित केलेली आहे. खरोखर मी विनंती करतोय रसिक मायबाप प्रेक्षकांना, समोर जे रसिक वर्ग उभे आहेत, आपल्या मागे सुद्धा मान्यवर उभे बसलेले आहेत, त्यांना सुद्धा सामना पाहायचा आहे. आपण बसलात तरी चालेल, विनंती करतोय. चढाईसाठी विनीत मोकल, एका जबरदस्त शरीरयष्टीचा चढाईपटू आणि त्याला प्रतिउत्तर देणार Raj Patil. One double zero one Mathur म्हणून ज्याला ओळखलं जातं, ज्याच्या पायात धुमचक्री वादळ. ग्राउंड नंबर तीन वर स्वतः दमदार आमदार तो सामना पाहतायत. काही सामना असेल तो ग्राउंड नंबर तीन वरचा.
पहिला डायरेक्ट नाव देत होतो बघेच.
हा, पण त्याचा लक्ष तिकडे होता, माझा इथं होता लक्ष.
हा, मग ते
काय, मी सरपंच आहे, मी कसं देईल रे त्यांना?
चढाईसाठी बिपिन थले, रायगड जिल्ह्याचा एक रांगडा खेळाडू, राष्ट्रीय खेळाडू म्हणून ज्याला वर्णी लागले आहे.
पहिले त्यांना तर दे.
राष्ट्रीय स्पर्धेत खरोखर एक जबरदस्त कामगिरी करणारा असा हा खेळाडू माघार घेतोय. त्याला प्रत्युत्तर देणार Raj Patil. रायगडचा मथुर वन डबल झिरो, पायात धुमचक्री वादळ असा राज पाटीलच्या चढाया. भाग्य असणार ग्राउंड नंबर तीन रसिकांचं, कारण सामना काय होणार. ज्याची पडते मांडीवर थाप तोच आहे कबड्डीत बाप असं म्हणावं लागेल, परंतु सामना काय होईल. त्याची धुरा सांभाळताना विपुल मोकल, महाराष्ट्र पोलीस राष्ट्रीय खेळाडू पाहायला मिळेल. काय झुंज असेल, काय कडवी झुंज असेल. विपुल मोकल म्हटलं तर बघा मित्रांनो, उभा ठाकलाय आणि रोखलं गेलंय वारू. जय हनुमान चरी. एका भेदक खेळ पाहायला मिळेल. रसिक माईबापांची विनंती आहे, मधले रसिक असलं तर बरं होईल. वारंवार तुम्हाला पुकारा करतोय, कारण अनेक रसिक वर्ग तुम्हाला सूचना करतायत. सर्वांना तो सामना पाहायचा आहे ग्राउंड नंबर तीन वर. चढाईसाठी पुन्हा एकदा बिपिन थले. काय होईल सामना? चरी संघाचा घरचा साज, अर्थातच ज्युनियर बिपिन थले म्हणावा लागेल असा हा खेळाडू. सेम रेड, परंतु सामना चढाईसाठी राहुल मोखल ग्राउंड नंबर तीन वर. नाही नाही नाही, हे वादळ थांबणं नाही. चढाईसाठी विनीत मोकल, सिद्धार्थ देसाई सारखा शरीरयष्टी लाभलेला आणि उंच पुरा खेळाडू विनीत मोकल सुद्धा अनेक मैदान गाजवलेला असा हा खेळाडू आज नवतरुण करावीच्या कारावीच्या प्रांगणात चढाईसाठी, परंतु माघार निश्चित मैदानावर.
एक जबरदस्त व्यक्तिमत्व यांचं शुभागमन या स्पर्धेला होतो. अर्थातच दमदार आमदार महेंद्र सिंह दलवी साहेबांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान केला जाईल, सत्कार केला जाईल. तर टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया रुपेशजी टोंबरे, शिवसेना पनवेल तालुका प्रमुख बिनधास्त यांचा सन्मान होतोय. सन्माननीय आदरणीय आमदार साहेबांच्या शुभ हस्ते मायेची उभासलेली शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची गोड आठवण भेट सन्मान चिन्ह. त्यांच्या समवेत
चॅनल वाला हा चॅनल वाला आहे तो कोकण बघतो, प्रत्येकाला कोकणी आहे.
हा हा हो. हम्म. आई शपथ.
ग्राउंड नंबर तीन वरचा सामना हा रसिकांसाठी पर्वणी आहे. जरा बसलं तर बरं होईल, कारण आपण गॅलरीमध्ये आहात. सर्वांना व्यवस्थित सामना पाहायचा आहे. समोरचे रसिक वर्ग वारंवार विनंती करतोय. ओ काय चाकवा. ग्राउंड नंबर एक दोन वर ऑल आउट का खतरा मंडराता हुआ. यशस्वी चढाई. जय हनुमान जय भवानी वाशी. ग्राउंड नंबर एक वर शेवटचा आणि फायनल पुकार. जय हनुमान उचेडे श्री गणेश दिवलार. रसिकांचं भाग्य आहे. ग्राउंड नंबर एक वरचा सामना हा दिशादर्शक होईल. शेवटचा आणि फायनल पुकार. मी महाराष्ट्र पोलीस अर्थात रायगड पोलीस यांना विनंती करतोय, मधला रसिक वर्ग पूर्ण खाली करा विनंती आहे.
रणझुंजार क्रीडा मंडळाचे सर्व खेळाडू यांना विनंती आहे, मधली पब्लिक आहे ती बाहेर काढायची आहे. कृपया आपण सर्वांनी मधली पब्लिक बाहेर काढायची आहे. क्रीडा मैदानाच्या मध्ये जे प्रेक्षक आहेत कृपया त्यांना विनंती आहे.
मधले रसिक वर्ग सर्वांना सामना पाहू द्या मित्रांनो, विनंती आहे, हात जोडून विनंती करतोय, कारण ज्याप्रमाणे तुम्ही सामना पाहताय आपल्या मागे सुद्धा रसिक वर्ग आहे. जर बसलात तर व्यवस्थित तो सामना पाहता येईल मित्रांनो सर्वांना, कारण सामना रंगतदार होणार आहे, अजून मध्यंतर झालं नाही मित्रांनो. जो सामना झाला रणझुंजार कणे विरुद्ध बलवली, यामध्ये रणझुंजार कणे संघ तेरा गुणांनी विजय झालेला आहे. कारण दोनच मैदान ही लाईव्ह आहेत, म्हणून विनंती करतोय की मधले रसिक वर्ग जरा बसा. जय भवानी वाशी, जबरदस्त कंट्रोल तर निघाला ग्राउंड नंबर
श्री गणेश शिर्के आणि नवतरुण तळाघर यामध्ये जो सामना झाला त्यामध्ये श्री गणेश शिर्के हा संघ सहा गुणांनी विजयी झाला. विजय तसा पराभूत संघाचा झाला.
चढाईसाठी राहुल मोकल, जय हनुमान चरीच्या प्रांगणात. तर ज्याला छंद नाही रामाचा, ज्याला छंद नाही रामाचा तो देह काय कामाचा. जय श्रीराम, जय श्रीराम. खरोखर जिवंत माणसामध्ये आल्यासारखं वाटलंय. हा रायगडचा वशी रसिक वर्ग आहे. तर महाराजांसाठी एक निश्चितच घोषणा होईल. महाराज गजपती गणपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, हर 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 हर. धन्यवाद. काय रसिक वर्ग आहे.
खरोखरच आज महाराजांच्या घोषणेने आपल्या अंगावर काटे उभे राहिलेले आहेत. खरोखरच रुपेश डाकीच्या आवाजात जी गोडवा आहे, संपूर्ण प्रेक्षकांना ज्यांनी ज्याच्या आवाजाने वेड लावून टाकलेला आहे असा रुपेश डाकी. रुपेश डाकी धन्यवाद. शिवाजी महाराजां सर्वांना विनंती आहे, चला सर्व मॅचेस थांबवायचे आहेत, सर्व मॅचेस थांबवायचे आहेत. पंच ग्राउंड नंबर तीन जरा थांबवायची, दोन मिनिटं मॅच थांबवायचे फक्त.
ऑफिशियल ग्राउंड नंबर तीन सामना थांबवा. सर्वांनी आदरणीय व्यक्तिमत्व
चला झुंजार क्रीडा मंडळाचे सर्व खेळाडू स्टेज समोर या.
सहकार्य करा, सर्वांना विनंती आहे. ही स्पर्धा तुम्हा आम्हा सर्वांची आहे. एवढं मोठं अट्टहास हा तुमच्यासाठी आहे. खरोखर शिवसेना युवासेना पेण तालुका आयोजित ही स्पर्धा खरोखर आयोजकांचा धन्यवाद द्यायला हवं, कारण ही स्पर्धा हा अट्टहास फक्त तुमच्यासाठी आहे.
हॅलो, स्टेज समोर विशाल, विशाल साईडला साईडला होऊन घ्या, समोर राहू नका कोणी. मधला पॅसेज रिकामा करून घ्या.
सामन्याला सुरुवात झालेली आहे. Raj Patil खरोखर रायगड जिल्ह्याचा ज्याला मथुर म्हणून ओळखला जातो, वन डबल झिरो वन ज्याच्या पायात धुमचक्री वादळ आहे, असा हा वेग आपल्याला ग्राउंड नंबर तीन वर पाहायला मिळेल. तर चढाईसाठी निघाला राहुल भोईर, हा सुद्धा एक जबरदस्त खेळाडू पाहायला मिळतोय. मात्र काय क्षेत्ररक्षण सजवले नवतरुण KARAVI संघाने.
अरे मी तुला काय सांगणार, सिद्धार्थ देसाई स्लो आली तर बट्टी नेईल, नाही तर काही नाही. सिद्धार्थ देसाईचा काय त्याच आहे, अंगावर आला तर नेते, नाही तर
हॅलो, मी विनंती करतोय जे समोर रसिक वर्ग उभे आहेत त्यांनी बसला तर बरं होईल, जेणेकरून यांच्या शुभ हस्ते अशोकजी म्हात्रे साहेबांचा यथोचित सन्मान होईल. मी विनंती करतोय आपण समोर येऊन हा सन्मान स्वीकारायचा आहे. अशोकजी म्हात्रे साहेब, वाशी उद्योजक.
समोर येऊन आपला सन्मान आपण स्वीकारायचा आहे. पेण तालुका प्रमुख तुषारजी मानकवले साहेबांच्या शुभ हस्ते आपला सन्मान होतोय. माईची उभासणी शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि स्पर्धेची गोड आठवण देऊन सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जातोय. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. तदनंतर पुढील सन्मान सुशांत पिसाळ सर उद्योजक यांचा सुद्धा सन्मान होईल. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. मी विनंती करतोय सन्माननीय यशवंतजी मोकल साहेब, पेण तालुका संपर्क प्रमुख, आपल्या शुभ हस्ते आपण सुशांत पिसाळ साहेबांचा यथोचित सन्मान करायचा आहे. एक जबरदस्त उद्योजक या स्पर्धेला उपस्थित झालेले आहेत आणि त्यांचा सन्मान होत आहे. सन्माननीय श्री यशवंतजी मोकल साहेबांच्या शुभ हस्ते पेण तालुका संपर्क प्रमुख. धन्यवाद साहेब, या स्पर्धेला आपण उपस्थित राहिला आणि या स्पर्धेची शोभा आपण वाढवलेली आहे. पुढील सन्मान कवींद्र जांभळे येथे उपस्थित आहेत. एक जबरदस्त ग्राउंड नंबर एक वर पहिला पुकार झुंजार कडे धायरेश्वर डोलवी आपल्याला पहिला पुकार ग्राउंड नंबर एक साठी. चला ग्राउंड नंबर दोन वर पांडवादेवी रायवाडी जय हनुमान बोरी, विना विलंब चला. ग्राउंड नंबर तीनचा सामना संपता तिथे होणारा सामना गावदेवी इंद्रनगर जय हनुमान धेरण. आपल्या फायनल कॉल आपण ग्राउंड नंबर तीन कडे स्वागत कक्षावर चला. ग्राउंड नंबर चार साठी पहिला पुकार कालभैरव बोरजे बालमित्र गडप. कालभैरव बोरजे बालमित्र गडप ग्राउंड नंबर चार साठी पहिला पुकार. ग्राउंड नंबर दोन वर जय हनुमान बोरी विरुद्ध पांडवादेवी रायवाडी हा सामना होता तेथे पहिला पुकार बालनंद कासू नवतरुण स्पोर्ट KARAVI.
जयता येत राहायचं आहे. तर होते आहे सामन्याला सुरुवात. जय हनुमान उचेडे, नवीन युवकांचा भरणा असलेला संघ झुंज देतोय गणेश दिवलांग. तर गणेश दिवलांग संघाचा बोनसचा बादशाह म्हणून ज्याला ओळखलं जाणारा प्रतीक धुमाल, रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेला असा हा खेळाडू, परंतु आज गणेश दिवलांग मध्ये पाहायला मिळेल अनिल पाटील. प्रो कबड्डी मध्ये जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून ज्यांनी प्रतिनिधित्व केलं असा हा राष्ट्रीय खेळाडू महाराष्ट्र पोलीस गणेश दिवलांग संघात आपल्याला पाहायला मिळेल मैदानात. सन्माननीय अजय ठाकूर गुरुजी बोरजे यांचा सन्मान होत आहे. मी विनंती करतोय उपसरपंच कणे आपल्या शुभहस्ते हा सन्मान होतोय, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. धन्यवाद. भारत का बच्चा बच्चा, खरोखर ज्याला छंद नाही रामाचा तो देह काय कामाचा. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस खरोखर दिवाळी साजरी होणार भारतात. ना भूतो ना भविष्य या ऐतिहासिक क्षणाचे आपण साक्षीदार होणार आहोत. पाचशे वर्ष ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतात या इतिहासाचे एकमेव साक्षीदार आपण होणार आहोत. प्रत्येक घराघरात दिवाळी साजरी होणं गरजेचं आहे, कारण राम आएंगे. तर लाजवाब ही स्पर्धा शिवसेना युवासेना आयोजित ही भव्य दिव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा. तर चढाईसाठी निघालाय पेण तालुक्याचा उगवता सितारा जयेश गावण, रायगड जिल्हा कुमारगडाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं. अशा या वेगाला थांबवणं शक्य नाही, कारण अंदाज हा पाण्या पावसाचा लावतात, अंदाज वादळाचा लावणं शक्य नाही. आता मात्र रायगडचं वादळ गरजू लागलेलं आहे, भिरकलेलं आहे. ग्राउंड नंबर एक वर चला पांडवादेवी रायवाडी, विनाविलंब चला आपला प्रतिस्पर्धी संघ अर्थातच झुंज देणार जय हनुमान बोरी. या संघाने सुद्धा अनेक मैदान गाजवलेलं असा हा एक जबरदस्त युवकांचा भरणा असलेला संघ आपल्याला पाहायला मिळेल. तर चढाईसाठी Anil Patil, Jaipur Pink Panthers pro kabaddi मध्ये धुमाकूळ घातला असा हा रायगडचा सन्मान रोखला जाईल का हो?